आशाताई मीराला टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नव्हत्या. सगळे काम करून ती तिच्या अभ्यासात मन लावायची, पण अभ्यासाला बसताच आशाताई तिला नको नको ते बोलायच्या. लग्नानंतर पण मीराचं स्वप्न तिने सोडलं नव्हतं. तिला सरकारी अधिकारी व्हायचं होतं आणि त्यासाठी ती प्रयत्न करत होती. अगोदर अपयश आलं होतं, पण तरीही तिने तिचे प्रयत्न सोडले नव्हते आणि म्हणूनच आशाताई तिच्यावर राग धरून होत्या आणि तिला बोलण्याची एकही संधी सोडत नव्हत्या. मीराला त्या म्हणाल्या, मी शांत आहे, माघार घेते ते फक्त माझ्या मुलामुळे. जर माझं चालत असतं ना तर मी तुला हे सगळं करू दिलं नसतं. तू विनाकारण पैसे वाया घालवत आहेस. आशाताई तिला ऐकवत होत्या. मीराचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं होतं. आता ती सरकारी अधिकारी होण्यासाठी पुढची तयारी करू लागली होती. ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर लग्न जमल्यामुळे घरच्यांपुढे तिचं काहीही चाललं नाही. तिने लग्न तर केलं, पण तिचं स्वप्न ती उराशी बाळगून होती. लग्नानंतर तिला अभ्यास करायला घरातील कामांमुळे वेळ मिळत नसे. त्यामुळेच ती पहिल्या प्रयत्नात परीक्षा पास होऊ शकली नाही. आशाताईंनी तिला खूप सुनावलं, टोमणे मारले. त्यामुळे बिचाऱ्या मीराची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. तिच्या सासरी कुणीच नव्हतं जे तिला साथ देईल. फक्त नवरा समीर तिच्या प्रत्येक गोष्टीत तिला साथ द्यायला उभा असायचा. अभ्यास करण्यासाठी तिला खूप प्रोत्साहन द्यायचा. तो सतत तिला सांगायचा, मीरा, माझ्या आईच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नकोस. तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं तर अभ्यास अजिबात करावासा वाटणार नाही. म्हणून काही दिवस फक्त आईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मनापासून अभ्यास कर. ही वेळ निघून गेली तर निदान या नरकातून तरी मुक्त होशील. एवढाच विचार करून मीरा रात्रंदिवस अभ्यास करायची. पण आशाताई मीराला अभ्यास करू द्यायच्या नाहीत. मीरा अभ्यासाला बसलेली दिसली की त्या एकतर जोरजोरात ओरडून फोनवर कोणाशी बोलायच्या किंवा घराची साफसफाई काढायच्या किंवा काही कामानिमित्त बाहेर जाऊन तिला पुन्हा पुन्हा फोन करत राहायच्या. सासूच्या या कृत्यामुळे मीरा पूर्णपणे वैतागली होती. एके दिवशी गावातून आशाताईची मैत्रीण आली. त्यांनी तिला बसवले आणि आपल्या सुनेने, मीराने ऐकण्यासाठी त्या जोरजोरात बोलू लागल्या. तू बस, मी चहा बनवते. तू का चहा बनवणार? तुझी सून आहे ना? अगं हो, आता काय सांगू आजकालच्या सुना. माझी सून 2 वर्षांपासून असाच अभ्यास करत आहे, पण तरीही परीक्षा पास होऊ शकली नाही. तिने अभ्यास सोडून घर सांभाळायला नकार दिला आहे. माझं म्हातारीचं कोण ऐकतंय? प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो. ती आपल्या कामात व्यस्त असते. ती बघावं तेव्हा पुस्तक घेऊन बसलेली असते. काही बोलले तर सासूच वाईट आहे.
स्वतःचे काम स्वतः कर असं आहे आमच्या घरात. मीराला तिच्या सासूबाईंचे बोलणे स्पष्ट ऐकू येत होते. कारण त्या इतक्या मोठ्या आवाजात बोलत होत्या जेणेकरून मीराचे अभ्यासात मन एकाग्र होणार नाही. सासूबाईंचे बोलणे ऐकून मीराच्या डोळ्यात पाणी आले. ती पहाटे 5 वाजता उठून साफसफाई करत असे. सर्वांचेच कपडे, भांडी, नाश्ता बनवणे, जेवण बनवणे अगदी सर्व कामे करत असे. सगळ्यांना खाऊ घातल्यावर मोकळ्या वेळेत अभ्यासाला बसे. तरीही सासूला हे आवडत नाही की सून घरच्या कामांसह अभ्यास करते. आशाताईंचा आवाज पुन्हा एकदा मीराच्या कानावर पडला. कळत नाही का कोणी मोठा माणूस घरी आल्यावर बाहेर यावं आणि त्यांचा आशीर्वाद तरी घ्यावा. जे कलेक्टर होतात ते कोणाचेही आशीर्वाद घेत नाहीत का? हे ऐकून मीरा अजूनच रडू लागली. म्हणजे सासूबाई बाहेरच्या लोकांसमोरही आपली प्रतिष्ठा दाखवायला मागेपुढे पाहत नाहीत. एव्हाना मीरा बाहेर गेली आणि आशाताईंच्या मैत्रिणीच्या पायाला हात लावून आशीर्वाद घेतले आणि मग त्यांच्यासाठी चहा बनवायला आत गेली. अगं आम्ही सुनेवर खूप पैसे खर्च केलेत, पण देवाला माहीत की ती अभ्यास करून काही बनेल की नाही ते. तिचं लक्षण पाहता ती सरकारी अधिकारी होऊ शकेल असे मला अजिबात वाटत नाही. एखाद्या गोष्टीसाठी मनापासून मेहनत घेतो आणि त्यासाठी असे टोमणे ऐकावे लागतात तेव्हा माणूस खरोखर तळमळतो. तीच तळमळ मीराच्याही आत होती. तिच्या सासूचे शब्द तिच्या मनाला लागले. माहीत नाही ती सरकारी अधिकारी बनू शकेल की नाही. जेव्हा माणसाच्या मनात शांतता राहत नाही तेव्हा त्याला अभ्यास तरी कसा काय करू वाटेल. पण मीरानेही विचार केला की काहीही झाले तरी माझ्या सासूने सगळ्या लोकात माझी प्रतिष्ठा पणाला लावली आहे आणि माझ्या अभ्यासाची बदनामी केली आहे. मी खरोखर पास होऊ शकले नाही तर नुसतं टोमणे मारून ती मला मारून टाकेल आणि वरती सर्वांसमोर माझा अपमान करेल. मग ती खरंच बरोबर असेल. जर मी पास होऊ शकले नाही तर ती आयुष्यभर मला हेच ऐकवत राहील. नाही, मला इथे राहायचे नाही. मला या नरकात राहायचे नाही. एवढाच विचार करून मीरा कामातून वेळ काढून अभ्यास करत असे. पण काम करताना किती वेळ अभ्यास करता येईल? फक्त घरचंच काम असेल तरच तुम्ही अभ्यास करू शकता. पण माझ्या सासूला का कळत नाही? आशाताई मुद्दाम शेजारच्या बायकांना त्यांच्या घरी चहासाठी बोलावू लागल्या. समाजाचा मान राखून घरी मीराला सगळं सांभाळून घ्यावं लागत होतं. ती सगळ्यांसाठी चहा बनवायची, प्यायला पाणी द्यायची, कधी पकोडे बनवायची, मग ती भांडी घासायची. म्हणजे दिवसभर तिचा हात चालू असे. आता फक्त 25 दिवस राहिले होते. असेच चालू राहिले तर यावेळेसही मीराला पास होणे कठीण होते. शेवटी कंटाळून मीरा समीरशी बोलली आणि दुसऱ्या दिवशी ती तिच्या आईवडिलांच्या घरी गेली. कारण आशाताई तिला इथे राहून अभ्यास करू देत नव्हत्या.
पेपर संपताच सासूने मीराला फोन केला. अहो कलेक्टरबाई, तुमची कलेक्टरची खुर्ची मिळेल तेव्हा मिळेल. आता घरी येऊन घरची काळजी घ्या. मीराच्या आईनेही आशाताईंचे शब्द ऐकले होते. त्यांना आपल्या मुलीचे हाल पाहून खूप दुःख झाले होते. पण त्या आनंदी होत्या की निदान जावई तरी आपल्या मुलीबरोबर आहे. आपल्या मुलीला समजून घेतो आणि काळाच्या बरोबरीने मुलीचा नवरा जर मुलीसोबत असेल तर काहीही करू शकते. मग ही सासू काय कशीही असली तरी काहीच फरक पडत नाही. दुसऱ्या दिवशी मीरा पुन्हा सासरच्या घरी आली. आता तिने रात्रंदिवस देवाकडे प्रार्थना केली की काहीही झालं तरी तिला यावेळी चांगले मार्क्स मिळावेत, नाहीतर सासू तिचं काय करेल आणि काय नाही याची भीती तिच्या मनात होती. तिला माहीत होते की जर ती यावेळी नापास झाली तर तिची सासू तिला टोमणे देऊन जिवंत मारेल आणि तिला पुन्हा अभ्यास करू देणार नाही. पण शेवटी मीराची मेहनत फळाला आली आणि शेवटी ती सरकारी परीक्षा पास झालीच. मीराला खूप आनंद झाला होता. मीराने सुद्धा समीरचे आभार मानले, कारण याचं सर्व श्रेय समीरला मिळायला हवं होतं. तोच मीराच्या मागे खंबीरपणे उभा होता, म्हणूनच हे शक्य झालं. मीराला नोकरी दुसऱ्या शहरात मिळाल्यामुळे ती दुसऱ्या शहरात जायची तयारी करू लागली. आशाताईंचा मूड एकदम बिघडला होता. आता त्या मीराला म्हणाल्या, मी इथे एकटी कशी राहू सुनबाई? कधी सुट्टी मिळेल तेव्हा सरळ घरी निघून ये. सासूबाई, तुम्ही मला सुनबाई म्हणालात. याआधी तुम्ही मला मॅडम म्हणून टोमणे मारत होतात आणि जेव्हा मी मॅडम झाले तेव्हा तुम्ही मला सुनबाई म्हणून हाक मारताय. मॅडम, तुमच्या या टोमण्याने मला अभ्यासाची प्रेरणा दिली. मलाही या नरकापासून दूर जायचं होतं, जिथे तुम्ही माझे जीवन कठीण केले होते. लोकांना घरी बोलावत राहिलात आणि माझा अपमान केला. तुम्ही म्हण ऐकली असेल, प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे एक स्त्री असते. माझ्या मागेही एक स्त्री आहे आणि ती स्त्री तुम्ही आहात. सासूबाई, तुम्ही मला टोमणे मारले, अभ्यास करायला बसले की मुद्दाम काम सांगायच्या. सर्वांसमोर माझा इतका अपमान केला नसता तर मी अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकले नसते. म्हणूनच तुम्हाला आणि तुमचे हे टोमणे मी माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. सासूबाईच्या पाया पडून समीर आणि मीरा दोघेही निघून जातात आणि बिचाऱ्या आशाताई तोंड खाली करून उभ्या राहतात. दोघांना जाताना पाहत असताना आता त्या स्वतः रडू लागल्या होत्या, कारण त्या स्वतःच्याच वागण्यामुळे आता एकट्या पडल्या होत्या. जेव्हा आपल्या स्वतःच्या मुलीला अभ्यास करायचा असतो तेव्हा आपण तिच्या सासरच्या मंडळींना किती दोष देतो की तिला अभ्यासासाठी वेळ मिळत नाही, ती दिवसभर काम करते. पण जिथे आपल्या सुनेचा विषय येतो तेव्हा मात्र आपण या गोष्टी सहजच विसरून जातो आणि तेच आशाताईंनी मीरासोबत केलं. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.